हा आहे मनकवडा खेळ. म्हणजेच विद्यार्थ्यांच्या मनात एखादं अक्षर, एखादी संख्या जर धरली असेल तर आपण त्याला ती संख्या ओळखू शकतो, असा हा खेळ आहे. तर हा खेळ कसा खेळायचा प्रत्यक्ष आपण विद्यार्थ्यांकडून आपण खेळून घेऊया. चला तर मग आपण खेळ पाहूयात. निपुण भारत अभियान अंतर्गत कृती कार्यक्रममध्ये एक ते शंभर संख्या विद्यार्थ्यांना ओळखता आल्या पाहिजेत, क्रमाने म्हणता आल्या पाहिजेत आणि अदल्यामधल्या संख्या विद्यार्थ्यांनी सांगितल्या पाहिजेत. यावर आधारित हा मनोरंजक खेळ आहे. त्याच पद्धतीने भाषा विषयाचा अक्षर ओळख स्तरासाठी सुद्धा हा खेळ आहे. जर सेमीचे विद्यार्थी असतील तर वन टू हंड्रेड पर्यंत संख्या ओळखण्यासाठीचा हा खेळ आहे आणि तो मात्र इयत्ता सातवी मूलद्रव्याच्या संज्ञा ओळखण्यासाठी तयार केलेला हा खेळ आहे. संकल्पना अतिशय सुंदर आहे. विद्यार्थ्यांनी आनंददायी पद्धतीने खेळातून त्या संख्या कशा ओळखता आल्या पाहिजेत यावर आधारित खेळ आहे. हा खेळ विद्यार्थी गटामध्ये खेळू शकतात, मित्रासोबत खेळू शकतात, त्यामुळे सहजपणे हे साहित्य विद्यार्थ्यांना हाताळता येतं. प्रत्यक्ष आपण खेळ कसा आहे ते पाहूयात. तर पहा, या ठिकाणी श्रावणी आहे. श्रावणीला मी कार्ड क्रमांक एक दाखवत आहे. श्रावणी, कार्ड क्रमांक एक मधील एखादी संख्या तुला मनात धरायची आहे. धरली का?
हो धरले.
श्रावणीनं एक संख्या मनात धरलेली आहे, पण मला तिनं सांगितलेली नाही की कोणती संख्या धरलेली आहे, पण मी ती ओळखून दाखवणार आहे. श्रावणी, तू जी मनात धरलेली संख्या आहे ती या कार्डमध्ये आहे का?
हो आहे.
श्रावणीने मनात धरलेली संख्या कार्ड क्रमांक दोन मध्ये आहे. श्रावणी, तू मनात धरलेली संख्या या कार्डमध्ये आहे का?
हो आहे.
ओके. तू मनात धरलेली संख्या या कार्डमध्ये आहे का?
हो.
तर पहा, प्रत्येक कार्डवरती संख्या पाहत असताना विद्यार्थ्यांची निरीक्षण शक्तीचा विकास होतो आणि आपण मनात धरलेली संख्या आहे का नाही हे विद्यार्थी एवढ्या संख्येतून ठरवू शकतात.
नाही.
नाही तर श्रावणीने मनात धरलेली संख्या या कार्डमध्ये नाही. आता श्रावणी, तू मनात धरलेली संख्या यात आहे का?
नाही.
नाही. तर श्रावणीने मनात धरलेली संख्या कार्ड क्रमांक सहा मध्ये नाही. आता श्रावणीने कोणती मनात धरलेली संख्या आहे ते आपण कॅमेऱ्याच्या समोर पाहणार आहोत. तुम्हालाही दिसली असेल. तर श्रावणीने मनात धरलेली संख्या कोणती होती?
पंधरा.
पंधरा. तर बरोबर आहे श्रावणी.
हो.
तर अशा पद्धतीने आपण हा खेळ घेऊ शकतो आणि विद्यार्थ्यांना एक ते शंभर संख्या हसत खेळत आदल्यामधल्या ओळखण्यासाठी, त्या दृढीकरणासाठी हा मनकवडा खेळ, मनातला अंक ओळखणारा, मनातले अक्षर ओळखणारा हा खेळ तुम्ही विद्यार्थ्यांच्या पिअर लर्निंगमध्ये किंवा गट अध्ययनामध्ये तुम्ही देऊ शकता.